सोमनाथपूर येथे ग्रामपंचायत कार्यालय, वसंतराव नाईक विद्यालय व सार्वजनिक जयंती महोत्सव समिती सोमनाथपूर यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार्ड क्रमांक दोन येथील साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे नियोजित सभागृह प्रांगणस्थळी तसेच ग्रामपंचायत कार्यालय येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण गावचे प्रथम नागरिक सरपंच अंबिका पवार यांच्या हस्ते जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी वसंतराव नाईक विद्यालय सोमनाथपूर येथील विद्यार्थी विद्यार्थिनी लेझिम ताशांच्या गजरात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी सरपंच अंबिका पवार, ग्रामसेवक अवकाश पवार, उपसरपंच अमित माडे, सदस्या शिवकर्णा अंधारे, सुजिता चव्हाण, लक्ष्मण आडे, ज्ञानोबा पवार, सुभाष राठोड, अभिनव शिंदे, प्रभू आडे, राजू वैजापुरे, लिपिक सुषमा वाघमारे, ग्रामरोजगार सेवक अविनाश वाघमारे, धनराज कांबळे, ग्रामपंचायत येथील सेवक राजू राठोड, अविनाश चव्हाण, योगेश राठोड, कन्हैया श्रीवास्तव, प्रल्हाद राठोड, संतोष पवार सह सर्व सदस्य सदस्या, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी कार्यकर्त्या व वसंतराव नाईक विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख आशा पवार मॅडम, श्रीमती स्नेहलता चाफुले मॅडम, मुंडे दीपक कुमार, श्रीकृष्ण खामितकर, प्रमोद कापडे, सांस्कृतिक विभाग सहाय्यक श्रीमती उमा जाधव मॅडम, अक्षता चामतवार मॅडम तसेच शिक्षकेतर कर्मचारी मनोज शिंगनाथ, गजानन राठोड, प्रेमदास पवार, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोल रिंगण फिरा, गोल रिंगण, गोल रिंगण. पवार मॅडम तुम्ही एक घ्या. पवार मॅडम तुम्ही पण घ्या. सर्वांनी टाळ्या वाजवा.
शाळेचं नाव येतं कसबे, तो बॅनर तर घे थोडं. बॅनर टाईट धरायला लाव, बाकी नाही, बॅनर वर सर. कसबे पुढून घे, पुढून. ते दोन चांगले मुलं पाठवा ते. खूप सुंदर या ठिकाणी ग्रामपंचायत सोमनाथपूर आणि वसंतराव नाईक विद्यालय सोमनाथपूर सर्व सन्मानित सदस्य व शिक्षिका या ठिकाणी लेझिमचं खूप सुरेख या ठिकाणी नृत्य सादर करत आहेत. छान छान. ए राठोड, झेंडा घ्या मध्ये, झेंडा घ्या मध्ये, घ्या मध्ये, घ्या मध्ये, झेंडा घे.
खूप सुंदर या ठिकाणी ग्रामपंचायत सोमनाथपूर त्या वतीनं सरपंच अमृताताई पवार, सुकर्णाताई अंधारे, चव्हाणताई सर्वांनी या ठिकाणी सुरेख असं नृत्य सादर करत आहेत. मनापासून अभिनंदन. जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, कारण का गावचा सरपंच लहान मुलींमध्ये आणि मुलामध्ये देखील या ठिकाणी नृत्य सादर करत आहेत. अभिनंदनीय गोष्टी. खूप खूप ग्रामपंचायत सोमनाथपूर यांचा.